DMP न्यूजमध्ये पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आज महाराष्ट्रामध्ये पोटदुखीमुळे वाढते खूप डोकेदुखी, कारण आज महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडे जलसंसर्ग म्हणजेच गॅस्ट्रोसाइट्स या आजाराने ग्रासल्या जात आहे. आज प्रत्येक पेशंटचं पोटदुखीचा हा त्रास जाणून त्याला उलटी, जुलाब, हातपाय गळणे हे लक्षण आढळून येत आहे. याचं कारण बदललेलं हवामान, वातावरणामध्ये दमटपणा, या वातावरणाच्या दमटपणामध्ये विषाणू आणि जीवाणूची वाढ होते. त्याचबरोबर अस्वच्छ आहार याचं पण सेवन केल्याने पण हा आजार उद्भवतो. त्याचबरोबर आपणास डिहायड्रेशन झाल्यानंतर हॉस्पिटलला जाऊन सलाईन देखील घ्यावं लागतं. तर यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण हे दुखणं अंगावर न करता आपले फॅमिली डॉक्टर असतील किंवा आपल्या आजूबाजूचे डॉक्टर असतील यांच्याशी संपर्क करा आणि आपण उपचार घ्या. कारण वेळेत उपचार मिळाला तर या आजारामधून आपण बऱ्यापैकी रिकव्हरी होऊ. जर तुम्ही अंगावर दुखणं काढलं तर माझ्यासारखं ॲडमिट व्हावं लागेल. तर बस एवढंच माझं सांगणं होतं. जेवणाच्या काही खाण्याच्या तर ते आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या. त्याचबरोबर आपण स्वच्छ आणि ताजा आहार सेवन करावा का जेणेकरून आपली इम्युनिटी चांगली राहील. त्याचबरोबर स्वच्छ पाणी प्या, कारण हा आजार जास्त पाण्यामुळे उद्भवतो. तर माझं एवढंच सांगणं होतं. तर आपल्या चॅनलला पाहत राहा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.